नमस्कार, Vidarbha Darpan News मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत.
आठ दिवसापासून सुरू असलेले उपोषण मागे उपविभागीय अधिकारी पियुष चिवंडे यांच्या हाताने ज्यूस घेऊन उपोषण सोडले. नागपूर जिल्ह्यातील काटोल येथे अनेक प्रकरण घेऊन आठ दिवसापासून पिंटू देशमुख उपोषणावर बसले होते. आज मंगळवार सत्तावीस ऑगस्टला उपविभागीय अधिकारी पियुष चिवंडे यांच्या नेतृत्वात संबंधित अधिकारी यांनी उपोषणस्थळी भेट दिली आणि सर्व मागण्याची पूर्ततेची ग्वाही दिली. यामुळे पिंटू देशमुख यांनी उपोषण मागे घेतले. तहसीलदार राजू रणवीर यांच्या मध्यस्थीने आणि उपविभागीय अधिकारी यांच्या हस्ते ज्यूस घेऊन पिंटू देशमुख यांनी उपोषण सोडले. यावेळी पिंटू देशमुख यांनी विदर्भ दर्पण न्यूजला प्रतिक्रिया दिली.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भीम.
बघूया.
गेल्या सात दिवस आठ दिवसापासून, मागच्या मंगळवारपासून आम्ही जाणतारा प्रतिष्ठान, शिवसेना आणि अन्य जे समविचारी पक्ष यांना सोबत घेऊन आम्ही साखळी उपोषणाला बसलो होतो. पण सहा दिवस लोटूनही कुठल्याही राजकीय पक्षाने दखल न घेतल्यामुळे आम्ही कालपासून आमरण उपोषण सुरू केलं. आमरण उपोषण सुरू केल्याचा पत्रव्यवहार जेव्हा झाला तेव्हा काटोल येथील कर्तव्यदक्ष तहसीलदार राजूजी रणवीर साहेब यांनी लगेच पुढाकार घेऊन सर्व डिपार्टमेंटला कालच तातडीने पत्रव्यवहार केला आणि सर्वांना ज्या आपल्या मागण्या आहे त्या मागण्यांचं सविस्तर उत्तर घेऊन त्यांनी आज इथं अकरा वाजे अकरा वाजेला उपोषणस्थळी उप उपस्थित राहण्याचे त्यांनी आदेश दिले. लाख रुपये नवीन बोर्ड लावायची गरज काय? विदाऊट टेंडरिंग, त्याचं काही टेंडर नाही.
आता तर लागलेलं, आता पुढचं काय?
नाही लागलं नाही, मी लावू दिला नाही, लावू दिला लावू पण देणार नाही. त्याचबरोबर लावू दिला लावू पण देणार नाही. जिथं आमच्या बाबाचं नाव लागलं त्या बाबाचं नाव लागलं ताकद नाही आहे. त्याच्या गावात कितीतरी चोट्टे जमा झाले, हजारो संख्येने आम्ही एकटेच काफी यांना बोर्ड काढू देणार नाही. आणि ज्या दिवशी बोर्ड नाही का साहेब गाव पुरा तमाशा करून टाकेन गावात. तुम्ही पाहून परत टोळ्यान पाहून जाल, जिथे तुम्ही कुठे जाल ना तर तुम्ही तमाशा पाहून जाल की पिंटू देशमुख काय म्हणते ना काय करते म्हणून. त्याचे चुकीचे निर्णय तुम्ही घेऊ नका, तो बोर्डाला हात लावू नका. तोही ठराव तुम्ही कॅन्सल झाला, तोही ठराव तुम्ही कॅन्सल केला पाहिजे की नाव पडलाय मुत्री घरावर बोर्ड पडलाय, नाव छत्रपती शिवराय बोर्ड मुत्री घरावर झाकून ठेवलाय यांनी बोर्ड.
तीन लाखाचा बोर्ड कुठं पडलाय? घरामध्ये पडलाय. कुठं लावलाय?
लाल होणार माझे आराम घोडांना बोर्ड आपण कोणा बाबाचा मुत्री घरात ठेवतो का? यांनी आपला बाबा सातबारा करून मुत्री घरात ठेवा.
तीन लाख खर्च केले जनतेचे.
तीन लाख रुपये जनतेचे आहे.
कोण्या नियमात केले?
नाव लिहिलंय.
कोणत्या नियमात केले?
आमच्या बाबाचं आमच्या बाबाचं नाव आहे, त्यांच्या अवकाश आमच्या बाबाचं नाव ठेवायची
तुला काही वाटत नाही का?
साहेब उत्तर द्या. काऊन
मग
नाही त्यांनी त्यांच्या बाबाचं नाव ठेवा, आम्ही देतो मुफ्त, आम्ही पैसे तीन लाख रुपये आम्ही देतो यांना.
मग बोर्ड पडलाय. तुम्ही यांनी कोणा नियमात केले?
बोला.
आपला बाबा छत्रपती शिवाजींचा बाप आहे,
ठेवला कसा? एकटा बनवला पण लावला का नाही?
तुम्ही बनवा का बोर्ड?
साहेब बोलू द्या यांना, यांना बोलू.
बोला साहेब.
तो बोर्ड ठराव कॅन्सल पाहिजे. तो बोर्ड, तो जुना बोर्ड होता, त्याला व्यवस्थित तुम्ही चालू केलं पाहिजे.
यांनी
तो बोर्ड बंद करून, लाईट लाईट पण बंद करून ठेवली बोर्डाची.
इमर्जन्सी आली
म्हणजे यांना एवढं वाटत का पिंटू नाव मोठं होऊन राहिलं. मला काय नाव देत? माझं नाव लिहिलं का बोर्डावर? मी कधी आजपर्यंत कधी वाच्यता नाही केली. मी बोर्ड लावला म्हणून मी तुम्हाला सांगितलं होतं कसा बोर्ड लावलाय. तुम्हाला बोर्ड काढायची काय गरज काय गरज नव्हती तुम्हाला बोर्ड काढायची. हे जोपर्यंत लिहे हे यांनी आजच्या आज इथे लिहून दिलं पाहिजे. हा पण तीन चार मध्ये मुद्दा पेंडिंग आहे की घेतलेला ठराव रद्द करून जुनं नाव जसं आहे तसं आम्ही करून लावूया आणि आम्ही रायटिंग मध्ये लिहून दिलं पाहिजे.
आणि सगळ्यात आधी कोण्या नियमात ठराव घेतला त्याची आधी माहिती द्यावी.
आणि तीन लाख रुपये साहेब जनतेचे गेले.
या नावाने होतं. मध्यंतरीच्या कालावधीमध्ये इथल्या सगळ्या जे कोणी व्यापारी गाळेधारक आहेत आता सगळ्या जणांच्या सगळ्या जणांच्या प्रयत्न.
किती लोक आहे? किती लोक आहे तुमच्याकडे? सहा जणांचे सहा आहे आणि सहा लोकांना तीन जणांचे सहा जबरदस्तीने घेतलेलं आहे. सगळ्यांना बोललो मी, म्हणजे आणि रायटिंग मध्ये तो नवीन घेतलेला ठराव रद्द करून जुना, एक सेकंद, जुना जुना बोर्ड जसं तसं मी आम्ही करून देऊ आणि यांना हा शब्द नाही आम्हाला करून द्या.
जनतेचा पैसा आहे तो.
ह्या बोर्डा ह्या मुद्द्यापासून पुढे लढाई सुरू झाली. आम्हाला एवढं काय- एवढा काय आम्हाला खरूज नव्हती का आमचा वेळ आठ आठ दिवस आम्हाला खराब करायचा. आठ दिवस माझे सगळे काम कामं बंद आहे. उद्या माझ्या घरी गणेशजी आहे, माझी बायको येऊन गेली, पण तुम्ही सगळं निपटा, मी माझ्या गणेशजी आज इथंच आहे म्हटलं यावर्षीचा तिथं मांडवात गणपती मांडतो म्हणून. नाही जाणार नाही साहेब मी, जोपर्यंत पुढे जाणार नाही.
आणि
मी शब्दाचा पक्का माणूस आहे. मी फायदा नुकसान कधी आवश्यक विचार केला नाही. हे जोपर्यंत लिहे हे यांनी आजच्या आज इथे लिहून दिलं पाहिजे. हा पण तीन चार मध्ये मुद्दा पेंडिंग आहे की घेतलेला ठराव रद्द करून जुनं नाव जसं आहे तसं आम्ही करून लावूया आणि आम्ही रायटिंग मध्ये लिहून दिलं पाहिजे.
आणि सगळ्यात आधी कोण्या नियमात ठराव घेतला त्याची आधी माहिती द्यावी.
आणि तीन लाख रुपये साहेब जनतेचे गेले, नुकसान भरपाई कोण देणार? बोला, उत्तर द्या.
सगळ्यात महत्वाचा विषय दोन हजार
मान्यवरांची प्रतिक्रिया आहे का या साहेब, बोर्डावर तुमची प्रतिक्रिया सांगा. अरे बोलत आहे ना, बोलत नाही, बोलत आहे ना, बोलत आहे, सांगा ना.
बोलत आहे तर पुढचा येईल ना. बोला बोला. दोन हजार आपण जसं आता सांगितलं, पूर्वीचा जो ठराव झालेला होता, जुना ठराव हा राजे शिवछत्रपती नगर परिषद व्यापारी संकुल या नावाने होता. मध्यंतरीच्या कालावधीमध्ये इथल्या सगळ्या जे कोणी व्यापारी गाळेधारक आहेत आता सगळ्या जणांच्या सगळ्या जणांच्या प्रयत्न.
किती लोक आहे? किती लोक आहे तुमच्याकडे? सहा जणांचे सहा आहे आणि सहा लोकांना तीन जणांचे सहा जबरदस्तीने घेतलेलं आहे. सगळ्यांना बोललो मी, मला आला म्हटलं कसं राहायला लागतं.
त्या व्यापारी प्रतिष्ठानचे जे व्यापारी संकुल आहे, त्या व्यापारी संकुलाची त्यांची जी काही बॉडी आहे, त्या बॉडीचे अध्यक्ष आणि सगळे सदस्य त्यांच्या स्वाक्षरीने
तो बीजे अध्यक्ष कोण आहे? बॉडीचा अध्यक्ष कोण आहे? दिनेश ठाकरे. बीजेपीचा माणूस आहे. तुम्ही तो आमदार काम करता का? म्हणजे बीजेपी बीजेपीने पैसे दिले आहे का? बीजेपीचा पैसा आहे का?
मला कोणाच्या पक्षाविषयी
नाही नाही बोलू द्या, बोलू द्या तर, बोलू द्या तर त्यांना, बोलू द्या तर त्यांना पूर्ण बोलू द्या
बिलकुल नाही चालणार नाही साहेब.
जी सूचना आलेली होती,
तर.
सूचना कोणी दिली? तो चोट्टा कोणी सूचना देणार मात्र
व्यापारी प्रतिष्ठान व्यापारी प्रतिष्ठानचे अध्यक्ष, इथल्या व्यापारी प्रतिष्ठानच्या अध्यक्षांची जी सूचना होती की सर, हे जे नाव आहे राजे शिवछत्रपतीपेक्षा जे आपल्या शासकीय कामकाजामध्ये आपण नाव वापरतो छत्रपती शिवाजी महाराज, तर छत्रपती शिवाजी महाराज असं त्या व्यापाराचं काय करावं, व्यापार संकुलाचं नामकरण करावं.
नाही, बोलू द्या तर त्यांना, बोलू द्या तर.
कोणत्याही व्यक्तीचं आपण दुसऱ्याचं नाव देत नाही, महाराजांचंच नाव देतोय. राजे शिवछत्रपतीपेक्षा शासकीय कामकाजात जे नाव वापरलं जातं ते नाव तिथं देण्यात यावं. म्हणून आता राहिला विषय काय की कुठल्या ठरावाप्रमाणे आपल्याला बदलण्याचा अधिकार आहे. सेक्शन एटी वन ऍक्टचं आपल्याला एनेबल करतं की तीन महिन्यानंतरच्या कालावधीमध्ये तुम्ही घेतलेल्या ठरावामध्ये बदल करू शकता. त्या कालावधीत दहा वर्ष कधीही.
दहा वर्षानंतर.